स्वतःचं आकाश शोधायला निघालेली कैरी. तर मला असं वाटतं की या सिनेमातून एवढंच एक एक एवढासाच पुश तुम्हाला आवश्यक आहे आणि एक एवढू एवढीशी एक जाणीव होणं गरजेचं आहे की आपण ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. आणि एक परदेशात जाऊन ती भाषा येत नाही असा मुद्दा नाही आहे, पण तो आत्मविश्वास नाही आहे की ही भाषा आपल्याला कळेल का, आपण या भाषेत बोलू शकू का. आणि मग परदेशात जाऊन एका वेगळ्या देशात जाऊन आपला माणूस हरवल्यानंतर त्याचा शोध घेणं आणि हे भाषा कम्युनिकेशन, तुमचा संवाद होऊ शकेल की नाही हे तुम्हाला माहीत नाही आहे आणि त्यामुळे तो आत्मविश्वास पण गमावलेला असतो. पण तरीही आपल्या माणसासाठी काहीतरी करण्याची जी जिद्द असते आणि त्यातून ते जे सगळं ट्रान्सफॉर्मेशन होत राहतं, त्याच्यात त्या माणसाला शोध शोध शोधण्याच्या प्रक्रियेत तुम्ही स्वतःला सापडता. तर ही ती प्रक्रिया आहे. आणि मला असं वाटतं की एक एखाद्या स्त्रीने काय एक गोष्ट ठरवली मनापासून तर ती काहीही करू शकते.